सुटला चोवीस सुटला या मैदानातला आणि चोवीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. गाड्यांवरती लक्ष द्या. सुंदर अशी लढत मिळते आणि याला बकासूर आहे. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली. हा निकाली पंच निकाल द्या. गाडी क्रमांक चोवीस चा निकाल. चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी बाल दिगंबर प्रसन्न नाथ साई प्रसन्न स्वामी साई सचिन घरत मोहिल शेठ धुमाळ अर्णव साळुंके सुसगाव कडाव या गाडीचा एक नंबर. बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला बाल दिगंबर प्रसन्न, नाथसाहेब प्रसन्न, स्वामी साई सचिन करत वरचवले, मोहित शेठ धुमाळ सुसगाव.